आता एक मोठी बातमी मराठा आरक्षणाविषयी, कारण मनोज जरांगे पाटील यांनी दिलेला अल्टिमेटम आता संपायला अवघे दोन दिवस उरलेत आणि त्याआधी मनोज जरांगे पाटील यांची शांतता रॅली आज धाराशिवमध्ये पोहोचलेली आहे. मनोज जरांगे या शांतता रॅलीतून सरकार आणि छगन भुजबळ यांच्यावर निशाणा त्यांनी साधला.
करतोय अमोल जाधव, अक्षय नाईकवाडी, नितीन बोबडे, प्रकाश पाटील, मनोज जाधव, अभिजित सूर्यवंशी सहा आंदोलन करते मंचावर या.
नोंदी रद्द केल्या तर दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार पाडू असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिलेला आहे. तर छगन भुजबळ यांना देवेंद्र फडणवीस ताकद देत आहेत. छगन भुजबळांमध्ये अख्खं सरकार पडेल असं सुद्धा त्यांनी यावेळी म्हटलेलं आहे.
आंदोलन करते तुळजापूर जिल्हा आशीर्वाद, तुळजाभवानीचा आशीर्वाद, मनोज दादा जरांगे यांच्यासाठी तुळजाभवानीचा आशीर्वाद.
या आमच्या सरकारी नोंदी आहेत, याच्यातली एकही नोंद रद्द केली तुमचे दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार मराठ्यांनी पाडलेच म्हणून समजा. तुमच्यात हिंमत असली तुम्ही फक्त नोंदी रद्द करून दाखवा, मग मराठ्यांची ताकद काय असते मग तुम्हाला आम्ही दाखवतो. फडणवीस साहेब, छगन भुजबळला बळ द्यायचं कमी करा. छगन भुजबळ इतका अपिशा पायाचा आहे, त्याच्या सहित ते सुद्धा तुम्हाला जेलला घेऊन जाईल. तुम्ही गैरसमज पसरलेला भरून काढण्याच्या नादात, ओबीसीच्या मता घेण्याच्या नादात, नेरेटिव्ह भरून काढायच्या नादात, आम्हाला ओबीसीच्या मताची गरज आहे या नादात, असं करून करून त्या छगन भुजबळला जवळ करून सगळेचे सगळे राज्यातले तुमचे सीट पाडायला जबाबदार फक्त छगन भुजबळ असणार आहे.